आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येते. देवदत्त निकम हे शिरूर आंबेगाव विधानसभा मतदारसंघातनं लढण्यास इच्छुक आहेत अशी चर्चा आहे. देवदत्त निकम राष्ट्रवादी शरद पवार पक्ष कार्याध्यक्ष आहेत. तर निकमांनी शरद पवार यांची आज भेट घेतली आहे. महाविकास आघाडीत ज्यांना पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांना धोका दिला त्यांना जागा दाखवली जाणार असं पवारांच्या भेटीनंतर निकम यांनी म्हटलेलं आहे.
आदिवासी भागातील जनतेची इच्छा आहे की पवार साहेबांची एक जाहीर सभा भीमाशंकरच्या परिसरामध्ये झाली पाहिजे. ही गेल्या पस्तीस वर्षात झाली नाही, ती आता करण्याची त्यांची इच्छा आहे. आणि पवार साहेबांनी मान्य देखील केलेलं आहे की अकरा तारखेनंतर डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब खासदार यांची शिवस्वराज्य यात्रा संपल्यानंतर आणि सतीशजी पेंदाम या तिघांची देखील जाहीर सभा भीमाशंकरला होणार आहे. आता सर्वेनुसार जे आम्ही ऐकतोय तर त्याच्यानुसार जवळपास एकशे नव्वद जागा महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि आमचा जर सर्वे म्हटला तर ही गोरगरीब जनता आमच्यासोबत आहे, याच्यावरून काय आपण घ्यायचं तो आमचा सर्वे.